नमस्कार मित्रांनो, Bhagyodaychannel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लवंगाचे चमत्कारिक उपाय. लवंग हा आशियाई देशात तसेच दक्षिण भारतात सुद्धा पिकवला जातो आणि लवंग हा एक मसाल्याचा पदार्थ आहे, तो आपल्या सर्वांच्या किचनमध्ये सहज उपलब्ध असतो. लवंग हे आपण देवी देवतांना सुद्धा अर्पित करतो, तसंच त्याचा भोग सुद्धा आपण देवाला चढवतो. अशा प्रकारचं हे जे लवंग आहे ते हे इतकं उपयोगी आहे, गुणकारी आहे. धनलाभ होण्यासाठी, संकटातून मुक्तता होण्यासाठी, तसेच आपला भाग्योदय घडून आणण्यात सुद्धा या लवंगाचा खूप मोठा आणि छान प्रकारे उपयोग होतो. तोच आपण आज बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. पहिला उपाय आपण बघणार आहोत की आर्थिक तंगीसाठी, म्हणजे आपण मेहनत करतो आहे, काम करतो आहे, परंतु आपल्याला पैसा पुरत नाहीये. आपण जो पण काही पैसा कमवतो आहे तो आपल्याला पुरत नाहीये. तर त्यासाठी काय करायचं आहे की असं मानण्यात येतं की दुर्गा मातेला जर कधी आपण दोन लवंग अर्पित केल्या तर आपल्याला मनोवांछित फलप्राप्ती होते, तसंच आर्थिक तंगी सुद्धा आपली दूर होते. म्हणजे जे आपल्या आर्थिक अडचणी असतात, पैशांच्या अडचणी असतात, त्या सुद्धा दूर होतात. दुसरा उपाय आहे की माता लक्ष्मीला एक गुलाबाचं फूल व्हायचं आहे शुक्रवारी आणि त्या फुलासोबत दोन लवंगा व्हायच्या आहे. तसंच आपण दिवाळीमध्ये उपाय सांगितला मी तुम्हाला की पाच कवड्या आणि पाच लवंगा एका लाल कपड्यामध्ये बांधून देवीला अर्पण करायचे आहे. त्यानंतर या पाच लवंगा, पाच कवड्या, त्याच्यानंतर हे गुलाबाचं फूल, त्यावर दोन लवंगा आपण ज्या वाहिलेल्या आहेत, हे सर्व आपण लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये कायमस्वरूपी ठेवलं तर निश्चितच तुमच्या धनलाभाच्या, तुमच्या आर्थिक चणचणीच्या ज्या पण काही अडचणी असतील ना त्या संपूर्णपणे दूर होऊन जातील आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहील. आणि त्यासोबतच माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच तुम्ही विष्णू देवाचं सुद्धा ध्यान करणं आवश्यक आहे. म्हणजे विष्णू सहस्त्रनाम घ्या किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या माळेचा एक जप केला तरी चालेल, की त्यामुळे श्रीहरी सोबत लक्ष्मीचं सुद्धा आपल्या घरी आगमन होईल. त्यानंतर दुसरा उपाय आहे शिवशंकराचा. शिवशंकराला रोज आपण पूजा करतो, दर सोमवारी आपण विशेष पूजा महादेवाची करतो. रोज दोन लवंगा शिवपिंडीवर जर कधी वाहिल्या, असे चाळीस दिवस जर कधी केले तर तुम्हाला तुम्हाला मनोवांछित फळ तर मिळतच, त्यासोबतच तुमच्यावर जे पण काही वाईट प्रभाव असतील, दुष्प्रभाव असतील की जे आपल्याला मधून शारीरिक मानसिक त्रास देत असतील ते संपूर्णपणे दूर होऊन जातील. चौथा उपाय आहे उधारीसाठी.
म्हणजे एखाद्या व्यक्तीला तुम्ही पैसे उधार दिलेले आहेत, परंतु तो तुमची उधारी चुकवण्यास नकार देतो आहे. म्हणजे आज देईल, उद्या देईल, परवा देईल, अशा प्रकारे तुम्हाला फिरवतो आहे आणि तुमचे पैसे तुम्हाला परत मिळत नाहीये. आपण आनंदाने पैसे देऊन टाकतो, पण देणारे व्यक्ती ज्या वेळेला आपल्याला पैसे देत नाही त्यावेळेला तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा. अमावस्येला किंवा पौर्णिमेला एकवीस लवंग घ्यायचे आहे, थोडासा कापूर घ्यायचा आहे, माता लक्ष्मीचं ध्यान करायचं आहे आणि त्यासोबतच त्या एकवीस लवंगा तूप कापूर यासोबत हवन करायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची मनापासून की ज्याला पण मी हे पैसे उधार दिले आहेत त्याने लवकरात लवकर माझे पैसे परत देऊन द्यावे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि लवकर तो व्यक्ती स्वतःहून तुमचे पैसे तुम्हाला परत करेल. अनुभव आल्यास मला नक्की शेअर करा. घरात आनंदी वातावरण राहत नाही आपलं, तर त्याला कारण काय आहे? तर हा राहू केतूचा दोष मानण्यात येतो. तर त्यासाठी एकवीस लवंगा हवन आपण जो उपाय सांगितलाय तो केल्याने सुद्धा राहू केतू शांत होतात. तसेच दर शनिवारी दोन चार लवंगा एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही दान करून दिल्या तर निश्चितच तुमचे राहू केतू शांत होतील. तसेच घरामध्ये सकारात्मक वातावरणाची निर्मिती होईल आणि तुमचं मन सुद्धा खूप आनंदी राहील.